नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra aplaमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजता ध्वज फडकवण्यात आला. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे तालुका अध्यक्ष मेहबूब गवंडी यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. महाराष्ट्र कामगार सेनेचे शहर अध्यक्ष राहुल कडगावे यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. श्रीफळ जिल्हा अध्यक्ष केपान्ना हलगेकर यांच्या हस्ते वाढवण्यात आला. तसेच आनंदीबाई कर्वे विद्या मंदिरमधील विद्यार्थ्यांना जिलेबी खाऊ वाटप करण्यात आले. महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा सुवर्णा शिंदे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा संघटक सद्दाम मुजावर, जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख, महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे शहर अध्यक्ष वहिदा कातनकर, कुरुंदवाड गाव अध्यक्ष जहीर मोमीन, शहर उपाध्यक्ष राजेश कांबळे, अनिल अस्वले, महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका अध्यक्ष पूजा पवार, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहर अध्यक्ष सुवर्णा शिंदे, शहापूर गाव अध्यक्ष सुमित्रा टोणे, शहर उपाध्यक्ष प्रियंका पाटील, आयशा डांगे, निकिता पाटील इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.